श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे समोशासोबत मिळते ती आंबट गोड लाल चटणी. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी गूळ घेतलेला आहे, 2 टेबलस्पून मी मिरची पावडर, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 2 टेबलस्पून आमचूर पावडर घेतलेली आहे, अर्धा टेबलस्पून काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा टेबलस्पून मी कलोजी घेतलं आहे. कलोजी म्हणजे कांद्याचं बी असतं ते, आणि साधं मीठ आपलं अर्धा टेबलस्पून घेतले आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली आहे. आता सर्वप्रथम मी इथे असं एक पातेलं घेतलेलं आहे, टोप, त्याच्यामध्ये हा आपण गूळ काढून घ्यायचा. हा बारीक चिरून घेतलेला आहे गूळ आणि त्याच्यात पाणी घालून घेऊ आपण. तर अशा पद्धतीने गुळामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपण. आता आपण हा गॅसवरती हे टोप ठेवूया गूळ वितळायला. हे बघा, आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि गुळाचं पाणी घातलेलं टोप आपण गॅसवर ठेवलेलं आहे. आता चांगलं गूळ आता चांगलं वितळेल. आता आपण याच्यामध्ये घालूया आमचूर पावडर, आमचूर पावडर घालू, काळं मीठ घालू आणि ही मिरची पावडर टाकून घेऊ. तर हे चांगलं थोडं राळून घेऊ. हे बघा, आता आपलं गूळ पूर्णपणे वितळलेलं आहे आणि मस्त कलर पण कसा छान आला आहे. आता मीठ टाकूया आपण, चवीप्रमाणे मीठ. आता आपण काय करायचे, हे जे कॉर्नफ्लॉवर घेतले त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ, म्हणजे आपल्या चटणीला एक थिकपणा येईल. तर आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घातलं आहे थोडासा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेलं. आता आपण याच्यामध्ये टाकू आपल्या या चटणीमध्ये. याच्यामुळे आता मस्त त्याला थिकपणा येईल आणि आपली चटणी एकदम मस्त तयार होईल. आता थोडी अजून आळून घेऊया अशी. बघा, मस्त आता तयार झालेली आपली. आता आपण याच्यामध्ये कलोजी टाकूया. आता ही कलोजी आहे ती टाकायची. हे बघा, एकदम आपली Hygienic चटणी तयार झालेली आहे. हॉटेलमध्ये वगैरे काय करतात, फूड कलर वापरतात आणि परत खूप सारी साखरेचा पाक असतो, त्याच्यामुळे ती चांगली नाही. याच्यामध्ये आपण कुठच्याही प्रकारचा फूड कलर नाही आणि गुळाची केलेली आहे, घरगुती अशी केलेली छान चटणी आहे. आणि तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता फ्रीजमध्ये, खूप चांगली टिकते ती, महिनाभर तरी चांगली टिकते. फ्रीजमध्ये ठेवून द्या, खूप छान. अशी तुम्हाला कधी पाहिजे असेल समोशाबरोबर वड्याबरोबर खायला तर चटणी अशा प्रकारे करा, खूप छान लागते. झाली आता आपली चटणी.
आता आपण गॅस घालू. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपली आंबट गोड लाल चटणी. नक्की ट्राय करा. ही बघा किती छान सुंदर आणि हायजेनिक आहे, तर नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.